जिल्हा परिषद शाळा कासणे यांच्या वतीने दिवाळीनिमित्त गड किल्ले बनवण्याची स्पर्धा. आजही किल्ले शौर्य व ध्येयाचे प्रतीक असून ही परंपरा महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. जिल्हा परिषद शाळा कासणे यांनी दिलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत गावातील बऱ्याच मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असून अतिशय उत्तम किल्ले बनवण्यासाठी मुलांनी अतोनात प्रयत्न केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री मनोहर मडके सर यांनी या स्पर्धेसाठी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेमधील विजेत्यांना जानेवारीमध्ये होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे.
Yeah.